ते बैल काढून दिलं घराच्या बाहेर आईनं. भैया आवाज द्यायले, आवाज द्याय ना, जोरानं आवाज दे, जोरानं आवाज दे. भैयाला काढून दिलं घराच्या बाहेर. अरे अरे भैया, भैया लय बदमाशपणा करते. भैयाला काढून दिलं घराच्या बाहेर. हा पनीरची भाजी करत आहे समूह. आम्ही दाखवतो तुम्हाला पनीरची भाजी. आज पनीर खाएंगे, पनीर. ये पनीर की सब्जी जराशी मोठी कर ना माय. काय ती निकाल ही पिघळून जायची ती.
एवढा.
ठीक आहे, नरम पाहिजे म्हणते, मग ते चांगलं राहते पिठाचं. छकुली मॅडम करताय पोया. हे फॅन दाखवा, ते नवीन विकत घेतला छकुलीनं.
गरमी होती आम्हाला.
किती रुपयाचा घेतला?
ते किंमत नाही सांगत, लई लाखाचा आहे.
दोन रुपयाचा घेतला, लाखाचा घेतला म्हणजे तिनं.
गरमी होती.
अन्नाचा आला का छकुली? उघडून मागत आहे आईले, उघडून देऊ. हा आई, ओपन the door mummy. बाहेर गेली होती, अजून साडी नाही काढली. ए नाही म्हणते तुला, थांब आई येत म्हणते तुले. काय काय करताय? चल नाही म्हणते, नाही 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 म्हणते. हे आई इथं हरभरा. अरे आई तुला नाही मा काढून टाक एकदम. हे घुसकीचा मार्ग काढला भयानं, गेला आता भया. आ काय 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 म्हणलं?
आमची ते
काय काय
माय निकाल जाय सांडून दे ना किती मग ये बापा.
सांग सांग सांग. काय काय करते? काय करते सांग ना. सांगते का? आणि तू काय करता इथं मग?
ये ना जाय किती
गहू निसत आहे, डाळ होईन, गहू निसत आहे, डाळ होईन. हे गहू आहे का? अरे बापरे, मस्त सोना अरे हे. हे बा,
काय केलं किती मग जाय ते साडून गेला बा इथे हरभरा साडलं की आल्या आल्या म्हणून काढून
ए भैया चल काढून दे, काढून दे मग. चल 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 भैया, चल दीदी, चल तुले पण नेतो.
इकून तर आला तिला माहित नाही, घराला माहित नाही.
चल काजू देतो, चल काजू देतो.
हे बेटा.
ए चल पटकन, उठ उठ. चला दोघाले देतो, चला चला लवकर पटकन चला. खात नाही तू काजू? तिची डवून इथेच आहे. भैया चाल तू, चल भैया चलो. सांडू राहिला का रे? का सांडू हे आहेच, पण हे लय अबद नाही आहे. चला हट, ए चल चलो चलो ताजू देंगे, चलो चलो चलो. याला उचलूनच न्याय लागते आता. हे लय बोमाश पिल्लू आहे.
ढुम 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 ढुम. मालाची खोली आहे मित्रांनो. भया चाल भया बापा लोन तिथे पण चालत नाही. चाल ना, मी नाही तुले तुला जुनुक देतो, जुनुक चॉकलेट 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 नाही चॉकलेट चॉकलेट खरं देतो चॉकलेट. हा गाडी गाडीच्या चल मग आता गाडी चल चल. बोमा शहरी गेले बोमा. पाणी सुटलं म्हणजे चांगलं नाही ना. हे माझ्या आईची साडी आहे मित्रांनो. आप तुम्हाला तर माहीत आहे, आईचा माल म्हणजे आपला माल, म्हणजे मुलीचा माल. ॲश करो. बघा कशी दिसते छान, एक नंबर. सुरतहून घेतलेली साडी आहे. हे बघा, भाजी करासाठी टमाट्याची पेस्ट काढून घेतलेली आहे, लसण कांद्याची पेस्ट, काजूची पेस्ट, मसाला, धनिया पावडर, जिरं, हळद, तिखट आणि मसाला. आणि इकडे कढईत घातला आहे तेल, हे गेलं त्याच्यात जिरं. आमची समू छान भाजी करते पनीरची, हॉटेलवाल्याची मुलगी आहे. एकदा खाऊन पाहा तुम्ही नक्की. हां, हे आता घालते काय लसण, जिऱ्याचाच वास मस्त येऊन राहिला.
लसूण,
कांद्याची पेस्ट, बाकीची काय ठेवायची होती
ते दाल फ्राय.
दाल फ्राय का? अरे दाल फ्राय आहे म्हणते आज आणखीन.
बस पोळी.
बस का पोळी.
हे हे झाल्या त्या पोळ्या.
आता काय कांदा अरे
उद्या लागेल कांदा. थांबा ना, उद्या कांदा.
ए, ठेव लवकर.
काय आणला? केक आणला बा.
ए, हिनं बोललं.
अरे दिसू राहिली तर मागं मागं पाकू राहिले ना.
ही लपून आणलं आणि सांगते.
ते म्याड आहे का ते?
साडे अकराशेचा तयार झाला. त्यानं लयच काय बोललं गोविंद मले, दोन हजार होईल म्हणे. म्हणलं आता काही खरं नाही म्हणलं आता.
हे पा गुळाले माशा चिपकले आहे तशा माशा आल्या गुळाले. तवाची तिथे ये जी काजू खाली ये मुलं तर आली नाही. आता काय होय? आ क्या है, क्या चाहिए तेरे को?
का
चलो आ जाओ इधर, मम्मी भाजी बना रही है.
टोमॅटो प्युरी.
पनीरची भाजी करते ना आपण. त्या दिवशी आटलं कसं मस्त जेवायला गेलो होतो. पनीरची भाजी मम्मी
दिदू दोन्ही
नाही दिसला?
घरी बनवते पनीरची भाजी.
दिसला का?
काय हे काय मागू राहिली?
हम्म.
दिसला का?
हो, मागं मागं झाली.
टरबूजची भाजी, टरबूजची भाजी नव्हे मा, टरबूजची भाजी नव्हे.
दिसला तिथं दाखवते ना.
त्याच्यात मुर्दा घर हाताने तुला चव लागते मग. इलदर इलदर
हे लाल लाल
नाही, इच्छी नाही जमात.
इलदर
ते हॉटेलातली काही टाके ना जमते सारं गाव.
त्यात काय दिसते ते?
हॉटेलातली काही हे असं शिजवत असते का हे पनीर आणि पनीर
त्याच्यात काय दिसते ते? त्याच्यात काय दिसत नाही त्याले.
हो मग
कच्च खात असतं का मग?
ग्रेव्ही आणून दिली
जा ना वा.
एवढं पनीर.
जा ना आधी पन्नास रुपये, शंभर रुपयाचं आहे म्हटलं ते.
त्यांनी कच्चच पनीर टाकत असतात. आता पनीर टाकते का त्यांनी?
अवा कच्च नसते टाकत, भाजूनच टाकत असते.
कच्चं असते का रे? कुठे ते तळा.
काजूची पेस्ट.
काजूची पेस्ट गेली आता त्याच्यात. ते काय होय?
गावरानी आंबे खा मागडे पा.
माकडं पा, रसाचे आंबे घ्या आणि माकडं पहा म्हणे.
ही मसाला.
हो का, मसाला गेला त्याच्यात.
नाही, गावरानी आंबे घ्या म्हणे.
माकडं पहा म्हणे. काय लावली सुद्धा काही म्हणता का म्हणलं, माकडं आहे का म्हणून तुम्ही म्हणलं.
काय हे काय? ए बोने राहू दे ना.
तिखट.
तिखट ये गली याच्यात तिखट.
ते आले ना तुम्हाला सांगू, चिडवा लागते.
चटणी काऊन तशी दिसून राहिली हो? लाल दिसून नाही
हा?
गावरान आंबे का, गावरानी आंबे घ्या, माकडं पहा, माकडं पहा करू लागते ते आल्या.
राहिली. त्याच्यात सुधी नाही सुरेश.
हळद.
माकडं म्हणजे वानर होते कोण नाही म्हणलं आमच्या भाषेत. माकडं म्हणजे वानर होते म्हणा.
म्हणलो
हा, म्हटलं ना मी त्याले माकडं माकडं
आज चुपच राहिले.
माकडं म्हणजे वानर होते म्हणा आमच्या ह्याच्यात.
आहे सुधार काही म्हण, ते चुपच बसला, बोललाच नाही.
<laughs> ते माकडं म्हणजे माझ्याकडं पहा असं म्हणून अर्थ होतं त्याचा वाला, पण ते काय माकडं म्हणजे
पण माझी देवाची इच्छा आहे पनीरची भाजी तुम्हीच खाजा.
राहू दे ना, तुला लईच देवाला गडबड करत.
येरी तरी काही पुरत नाही.
झालाच आहे ना मसाला.
अहो लाल करत आहे ना.
लाल करा लागते थोडी.
झाला मसाला. हा टाटा टाटा होय तर ताईत नाही काय.
फोटो दूर राहा तुम्ही, त्यात नाही आहे की.
विचार बडे पप्पाला विचार.
अर्ध पनीर टाकणार आहे याच्यात.
ये गेलं पनीर.
केक नाही आणला काय आपण त्याचे? अगं मीच गेलो ना बडे पप्पा सोबत. ते गिफ्ट वय आज बाबाचे हे आहे वाढदिवस, आईच्या आणि बाबाचा वाढदिवस आणि गिफ्ट आहे.
हो. त्यातून काढा आणि तिकडल्या फ्रीजमध्ये.
काय काय आता मग नंतर काय ना बाबाचा वाढदिवस करायचे ना.
ये पनीर संभार टाकायचा राहिला त्याच्यात. हा काय सुरू आहे?
त्याच्यात टायर आहे बाबा, टायर ते नट आहे त्याच्यात.
टायरचा डब्बा होय म्हणते पिल्लू.
कोण म्हणे तुला केक? अरे टायरचा डब्बा आहे ते, चौकोनी होता ना चौकोनी, त्याच्या टायराचा डब्बा आहे त्याच्यात, ते पॅक आहे बाबा, ते आपल्या गाडीला लावा लागते.
नाही नाही.
केक उद्या आणतो बाबा, उद्या उद्या येतो. मी खोटं बोलतो का कधी तुझ्यासोबत? मी बोलतो का तुझ्यासोबत खोटं? मी आणतो आता, आता हातपाय धुतो, बाहेर जातो आणि तुझ्यासाठी घेऊन येतो.
हे बघ बांधते एकाची बांधते पप्पा सोबत तिचे.
हा ओके, मी बाहेर जाऊन आणतो ना दुसरा आहे ना. आता नाही आणला मी, आता जातो मस्त हातपाय धुतो, मग आणतो तुझ्यासाठी लगेच. तरच तू तयारी कर काय.
नाही आहे ना मग तेच म्हणत आहे, नाही हाय नाही हाय. तू एक सांग हाय म्हणतर नाही आहे, दोन पैकी एक सांग नाही हाय हाय म्हणून. काय हाय?
हो मा बर, तुझ्यासाठीच आणतो मा,
<laughs> लाव दे न दातू ना. नाही हाय ले ताईत नाही पप्पा आणते म्हणते आता.
दाखवा तिले, दाखवा.
आणतो म्हणतो.
हम्म, आता आणते म्हणते.
बर ते काय
काय टाकला मसाला टाकला का आणखी?
पनीर मसाला.
हे आता आली तर्री मस्त.
काहीच नाही.
आ, ये. ये पा होते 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 होते.
आता आणतो म्हणते बडे पप्पा.
क्या डाली इतने डाली
आईस्क्रीम खाता का?
वास घमघम काहीच नाही हाय.
हो केक आहे. आईस्क्रीम काय पण आईस्क्रीम किती थंडी झाली गं तू. बापरे बरं. गप खात गप बम खाल्ली मस्त पनीरची भाजी दोन वेळा बनवायला लावली ॲट बनव म्हणला.
हा पनीरची भाजी
उपटाची असेल ना मला जमाना राणी.
मस्त दाल तडका ये नाही सगळे काय जबरदस्त लागे पण खतरनाक.
एक नंबर झाली पण भाजी मस्त लागत. दाल तडका आला खायचा आता.
शेवभाजी शेवभाजी आणायला लावली
आणि शेवाना जा शोभत जाऊ.
काही पैकी
हम्म छान भाजी झाली. खातो ना?
नाही.
खात का?
ताता आले बाबा ताता.
काता बस बस ताता बस ताटात बस.
हा बाबा बस त्याच्या मांडीवर ताता बस.
संपा संपा म्हणती बा. <laughs> हाय ना खा ना.
हे घे बाक्का.
ते काय काय.